शिक्षणासाठी राऊंड टेबल इंडियानं मोठा पुढाकार घेतला असून येणेगूर इथं आठ नवीन वर्गखोल्यांचं भूमिपूजन थाटात करण्यात आलं.
सोलापूर हाय फ्लायर्स राऊंड टेबल तीनशे नऊ आणि सोलापूर टॉवेल सिटी राऊंड टेबल एकशे पन्नास यांच्या संयुक्त विद्यमाने हायटेक इंग्लिश स्कूल, येणेगूर, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव इथं आठ नवीन वर्गखोल्यांचा बांधकाम प्रकल्प हाती घेण्यात आला आहे. सुमारे ऐंशी लाख रुपये खर्चाच्या या प्रकल्पामुळं दरवर्षी सातशेहून अधिक विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षणाची संधी उपलब्ध होणार आहे. कृष्ण पक्ष पंचमी या शुभमुहूर्तावर भूमिपूजन सोहळा पार पडला, जो या ऐतिहासिक उपक्रमाच्या सुरुवातीचा महत्त्वाचा टप्पा ठरला. या कार्यक्रमाला N R Patil finance developers shining बिल्डर्सचे N R Patil हे मुख्य अतिथी म्हणून उपस्थित होते. तसंच पी पी पटेल फाउंडेशनचे जयेश पटेल, वासुदेव बंग आणि I P A C and A P सीचे तरंग शहा हे सन्माननीय अतिथी म्हणून उपस्थित होते. शाळेच्या विद्यार्थ्यांनी देवदेवता, सैनिक आणि वारकरी वेशभूषेतील विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं सादरीकरण करून अतिथींचं स्वागत केलं. भूमिपूजन समारंभ प्रथम महिला श्वेता कोठारी, एस एच आर टी तीनशे नऊचे chairman Pushkaraj Kothari, S T C R टीचे चेअरमन गुरुदीप दोडमणी आणि एन आर पाटील यांच्या हस्ते पार पडला. या कार्यक्रमाला दोन्ही टेबल्सचे टेबलर्स, शिक्षकवृंद आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.